आज जिंतूर शहरामध्ये कमळ फुललेलं आहे. खूप आनंद होतोय की ह्या शहरामध्ये मला विधानसभेला 7,000च्या आसपास मतांनी मी मायनस होते आणि फक्त हिंदू मुस्लिम ह्याच एजेंडावर विरोधी पक्ष हा नेहमी मतदान मागत होता. परंतु जिंतूर शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी जो विचार केला की आपल्या विकास करणाऱ्या, आपला विचार करणाऱ्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी ही सर्वांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे, म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाने देखील भरभरून मतदान केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख हे 3000च्या लीडनी या ठिकाणून निवडून आलेले आहेत. मी जिंतूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचे आपल्या माध्यमातून आभार मानते.
जिंतूर शहराचे लोकांना विकासासाठी आपण काय म्हणाल? विकास
जे मी प्रचारादरम्यान या ठिकाणी शब्द दिले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचा शब्द मी आपल्या सगळ्यांना या आपल्या माध्यमातून देते.
अल्पसंख्याक समाजाने यावेळी आपल्याला मतदान केलं असं वाटतंय का आपल्याला?
हा?
काही विरोधक म्हणत होते की अल्पसंख्याक समाज आपल्याला बीजेपीला मतदान करत नाही, यावर आपण काय म्हणणार?
बघा, विरोधकांचा एकच तो एजेंडा होता आणि त्यांना वाटत होतं की अल्पसंख्याक समाजाला विचारलं नाही विचारलं तरी देखील ते मतदान कमळाला करू शकत नाही, म्हणून त्यांनी नेहमी गृहीत धरलं आणि इतक्या वाईट अवस्थेमध्ये जे अल्पसंख्याक समाज नेहमी त्यांना लीड देत होतं त्यांना वाईट अवस्थेमध्ये ठेवलं. परंतु अल्पसंख्याक समाजाने सुद्धा ठरवलं की आपल्याला यावेळेस ह्या चिखलमुक्त व्हायचं आहे आणि ह्या चिखलात कमळ फुलवायचे आणि त्यांनी या जिंतूर शहरामध्ये कमळ फुलवलेलं आहे. आणि मी आपल्याला शब्द देते की या जिंतूरला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित असं शहर बनवण्याचं जे आपण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोललो होतो ते पूर्ण करून दाखवू. धन्यवाद.
प्रचारादरम्यान आपण असा एक उल्लेख केला की अल्पसंख्याक उपनगराध्यक्षासाठी
निश्चित त्याच्यावरती विचार होईल, कारण का मी जे बोलते ते करते. फक्त निवडणुकीपुरतं, मतदानापुरतं आम्ही काही करत नाही आणि त्यावर योग्य, कारण की एवढे अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम माझे बांधव बंधू भगिनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. निश्चितच समाजाला न्याय देण्यात येईल.
ओके.
संपूर्ण परभणी जिल्ह्याचं लक्ष लागलेली जिंतूर नगरपालिकेची निवडणूक आता अत्यंत चुरशीमध्ये संपन्न झालेली आहे आणि आता जिंतूरच्या नगर परिषदेवरती बहुमताने भाजपचा विजय झालेला आहे आणि जवळपास आता भाजपचे जवळपास 16 नगरसेवक हे विजयी झालेले आहेत आणि त्यामध्ये अत्यंत चुरशीने लढत झालेल्या या निवडणुकीमध्ये प्रताप विनायकराव देशमुख यांचा अत्यंत प्रचंड बहुमतांनी विजय झाले. 3167 मतं त्यांनी मिळवलेली आहेत आणि आता त्यांचा विजय झालेला आहे. माझ्यासोबत नगराध्यक्ष प्रताप देशमुख माझ्यासोबत आहेत. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी झालेला आहेत. या विजयामागचं पहिली प्रतिक्रिया तुमची काय असणार आहे?
सर्वप्रथम मी धन्यवाद देतो जिंतूर शहरातल्या ईश्वररूपी जनतेला आणि खरं सांगायचं म्हणजे जिंतूर शहरामध्ये काम करणाऱ्याचा आणि सत्याचा विजय झाला असं मी समजतो. मागच्या 25 वर्षापासून मी जो संघर्ष करतो त्या संघर्षाच्या माध्यमातून जनतेनं मला आज माझ्या कामाची पावती पूर्णपणे दिली असं मला समाधानी असं मी व्यक्त करतो. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मला जी साथ भाजप पक्ष आणि आमचे नेते परभणी जिल्ह्याचे विधाते आदरणीय माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आणि परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी साहेब बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून आज भाजपचं जे वर्चस्व परभणी जिल्ह्यामध्ये झालं आणि त्याच माध्यमातून जिंतूर शहरामध्ये मी इथं भाजपच्या वतीनं नगराध्यक्ष प्रथम नागरिक जिंतूर शहराचा म्हणून इथं निवडून आलो.
या विजयाच्या मागचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
या विजयाच्या मागं श्रेय म्हणजे प्रमुख जिंतूर शहरातली मुस्लिम आणि हिंदू आणि दलित ही सगळं सर्व समाजातील जनता. कारण सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या जनतेनं प्रथमच भाजप पक्षावर मुस्लिम आणि दलितांनी या ठिकाणी विश्वास केला. हिंदू समाजानं तर आहेच केला, पण या दोन समाजानं विशेष करून विश्वास केला, आम्हाला विश्वासात पात्र ठरवलं. पण त्याबद्दल मी त्यांचंच एक श्रेय समजतो या माझ्या विजयाला.
बऱ्याच दिवसांपासून प्रताप देशमुख जिंतूरचे नगराध्यक्ष व्हावेत अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा होती. सर्वप्रथम तुमच्या नजरेमध्ये महत्त्वाचे काम कुठलं असणार आहे? नगराध्यक्ष पदाचा तुम्ही ज्यावेळेस पदग्रहण करणार आहात, शपथविधी घेणार आहात, त्यानंतर तुमचं सर्वप्रथम पहिलं काम कोणतं असणार आहे?
आता कुठलं बी काम करत असताना श्री गणेश करायचा फार महत्त्वाचं असतं. म्हणून माझी एक मनातून अशी तीव्र इच्छा आहे आणि माझं आदरणीय पालकमंत्री दिदी साहेबासोबतही बोलणं झालं, साहेबासोबत बोलणं झालं. आम्ही असंच ठरवलं आहे की येणारं पहिलं काम असेल तर उर्वरित जे कामं राहिलेले आहेत जिंतूर शहरातल्या मुस्लिम आणि दलित आणि हिंदूच्या धार्मिक स्थळाचं काम जे एक उर्वरित कामं असतील ते आम्हाला पूर्ण करायची आमची एक संकल्पना आहे आणि त्यानंतर जिंतूर शहरातलं विकासाची संकल्पना.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिंतूरमध्ये सभा घेतली आणि सभेदरम्यान ते असं म्हणाले होते की जिंतूरचा बारामती आम्ही करू. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय करणार आहात?
आता आमच्या पालकमंत्री दिदी साहेबांना तर ते दादाचं उत्तर त्यांनी दिलं. आता मी तर फार छोटा कार्यकर्ता आहे, पण दिदीनं त्यांना उत्तर काय बोलायचं त्यात बोलल्या निधीबद्दल. आणि आता आम्हाला तर दिदीच्या अध्यक्षखाली कशी बारामती हे पाहायचं आम्हाला आमचं वैशिष्ट्य आहे, आमचं मेन ध्येय आहे आणि आमच्या जनतेची साथ आहे आम्हाला.
आता जे महत्त्वाचे की बहुमत मिळालेलं आहे आणि बहुमतामध्ये आता सरकार म्हणजे नगर परिषद तुम्ही पद घेणार आहात तुम्ही आता. तर यामध्ये सर्वप्रथम आता एक प्रश्न असा आहे की जिंतूरमध्ये जे मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासकाचा काळ होता, या काळामध्ये अनेक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळालेल्या आहेत.
3 वर्ष 4 साडेतीन.
हां, तर या सर्व प्रक्रियेमध्ये आता तुमच्याकडं काय विजन असणार आहे जिंतूरच्या विकासाच्या बाबतीमध्ये?
विजन म्हणजे प्रमुख आपल्या शहरातील प्रामुख्यानं आपल्याला संपवायची असेल तर ती रस्त्यावरली धूळ. सर्वात महत्त्वाचा प्रश्न धुळीचा आहे आणि त्या माध्यमातून पहिली संकल्पना भाजपची असेल, आमच्या पालकमंत्री दिदी साहेबाची, माझी व्यक्तीची असेल, ती म्हणजे भूमिगत गटार योजना. भूमिगत गटार योजना म्हणजे फार मोठी योजना आहे ती. त्या योजनेमधून जवळजवळ 50% आपल्या जिंतूर शहराचा विकास होईल. त्याच्यानंतर रस्ते जे होतील त्या रस्त्याला कुठलाच असं कधीच डिस्टर्ब होणार नाही ज्यावेळेस आपण भूमिगत गटार घेतो. पण ही आमची प्रामुख्यानं पहिली योजना असेल.
अशी चर्चा आहे की तुमच्या विजयामध्ये काँग्रेसनं फार मोठा वाटा उचलला जवळपास, म्हणजे काँग्रेस जर नसती तर कदाचित राष्ट्रवादी आली असती, असं लोकांचं म्हणणं आहे.
हे कसं आहे, आता विरोधकांचं जे विरोधक आहेत त्यांचे काय मनसुबे सगळे निष्पन्न ठरले की त्यांचं एकच ध्येय होतं की बा भाजपला मतदान मुस्लिम दलित करणार नाहीत. पण आज बाबाजानी साहेबांना सुद्धा त्यांचा काँग्रेसचा पक्ष त्यांना उभा केला. पण जर भाजपवर जर विश्वास जनतेला जर मुस्लिम दलितांना टाकायचा नसता तर त्यांनी काँग्रेसला पण मतदान केलं नसतं, त्यांना वन साईड मतदान राष्ट्रवादीला केलं असतं. पण त्यांना पाहिलं, त्यांना त्यांचा चेहरा पाहिला, जे नवीन यंगस्टर्स आहेत मुस्लिम समाजामधील, त्यांनी ते काँग्रेसचा चेहरा पाहिला म्हणून ते त्यांच्यावरून त्यांना पाहून मतदान त्यांना केलं. असं कुठल्या आमच्यामुळं त्याच्यामुळं असं कुठलाच काही विषय नाही.
शेवटचा प्रश्न, विरोधकांना काय सांगाल तुम्ही?
विरोधकांना एवढं सांगाल की आपल्याला आता माझी वैयक्तिक असं मत आहे की आता ही जनता आहे किंवा माझे नगरसेवक आहेत, तर 16 नगरसेवक माझे निवडून आले आणि विरोधामध्ये 4 काँग्रेसचे आहेत, बाकीचे राष्ट्रवादीचे आहेत. आता आपल्याला नगरपालिका चौकडीच्या बाहेर विरोध संपला. आता इथं माझे जे सर्व नगरसेवक आहेत हे माझे कुटुंब आहे आणि जिंतूर शहर आपल्याला कसं, त्या जिंतूर शहरामध्ये कसा विकास करता येईल हे आपल्याला पाहायचं. हेच मला विरोधकाला संदेश आहे.
विजयाची माळ घातलेली आहे आणि आता ते प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. जिंतूरमध्ये भाजपची सत्ता आता प्रस्थापित होते आणि या सत्तेच्या अनुषंगानं प्रताप देशमुख मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विजयी झालेले आहेत. जवळपास 16 नगरसेवक हे भाजप पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि आता प्रताप देशमुख यांनी आता सांगितलं की त्यांनी आता या ठिकाणी प्रताप देशमुख यांनी आता सांगितलं की या ठिकाणी आपण व्हिजन ठेवून काम करणार आहोत, जिंतूरच्या विकासाच्या मुद्द्यावरती काम करणार आहोत. या पद्धतीने त्यांचं यापुढची वाटचाल असणार आहे. बऱ्याच दिवसांपासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू होता आणि नगराध्यक्ष पदावर त्यांना जाण्याची प्रचंड इच्छा होती, ती आज त्यांची पूर्ण झालेली आहे. आणि भविष्यामध्ये प्रताप देशमुख जे विजन घेऊन जाणार आहेत त्याकडे आता जनता लक्ष ठेवूनच आहे. यानंतर आपण प्रत्येक गोष्टीवरती अपडेट मिळवत राहणार आहोत. सहकारी शेख रहीम सह रत्नदीप शेजाळे, जागर न्यूज, जिंतूर, परभणी.